बघा बघा, जरा त्या शेजारच्यांकडे बघा.
आता त्यांच्याकडे काय बघू?
अहो, तो नेहमी कसा बायकोला फिरायला घेऊन जातो ते बघा, आणि त्यातून रोज नवीन नवीन कपडे.
हो का?
आणि तर आमचं बघा, फिरणं तर लांबची गोष्ट, रडून रडून कुठली आपली एक साडी भेटे, ती आपली वर्षभर पातळायची. नशीब तुमचं चांगलं समजा, मी म्हणून टिकली, दुसरी कोण असती ना तर नसती टिकली. अहो, तुम्ही सांगितलं नाही जेवण कसं झालंय ते?
हे काय जेवण आहे? ह्याला चव पण नाही आणि ही बटाटा बघ किती कच्चा आहे.
वाटलंच मला, तुम्ही फक्त नावच ठेवणार. तुम्हाला ना ती मॅगी बनवणारी बायको भेटायला पाहिजे होती, म्हणजे तुम्हाला समजलं असतं. मी तर पंचपक्वान्न करून देते, त्याचं तुम्हाला काही कौतुक नाही अजिबात. नशीब तुमचं चांगलं, मी म्हणून टिकली, दुसरी कोण असती ना तर नसती टिकली. अहो अहो, हे काय तुम्ही सारखं सारखं नाचताय?
अगं, मला बाहेर जायचं आहे.
तुम्हाला दिसत नाही का मी इथं लादी पुसताय? सगळी लादी खराब झाली.
मग परत पुस ना.
तुम्हाला काही इथं मी कामवाली वाटते सारखं सारखं करायला? तुम्हाला ना बायको काम करते ना त्याची किंमत नाही अजिबात. नशीब तुमचं चांगलं समजा, मी म्हणून टिकली, दुसरी कोण असती ना तर नसती टिकली. अहो, मी काय म्हणते, आजकाल ना गरमी खूप होते, आपण कुठल्या तरी थंड हवेच्या ठिकाणी जाऊया का फिरायला? माझी मैत्रीण आहे ना प्रियंका, ती तिच्या पूर्ण फॅमिली सोबत शिमल्याला गेली फिरायला. आपण पण जाऊया ना.
अगं, शिमला कशाला? तुला थंड ठिकाणी जायचंय ना? मग महाबळेश्वरला जाऊ, लोणावळ्याला जाऊ.
वाटलंच मला, तुमची गाडी ना फार फार ती लोणावळा आणि महाबळेश्वर पर्यंतच जाणार. अहो, दुसऱ्यांच्या नवऱ्यांना बघा, ते कसे त्यांच्या बायकांना फिरायला घेऊन जात आहेत, ते अख्खं पर्वतापर्यंत फिरायला घेऊन जात आहे. आणि तुम्ही बघा, तुमचं ना नशीब चांगलं, मी म्हणून टिकली, दुसरी कोण असती ना तर नसती टिकली.
जेव्हा सासू समोर असते तेव्हा बायको.
अहो, ऐकलत का? तुम्ही फ्रेश होऊन घ्या, मी तुमच्यासाठी जेवण वाढते. हा. अहो, तुम्ही खूप दमला असाल ना, द्या मी तुमचे पाय चेपून देते.
जेव्हा सासू समोर नसते तेव्हा बायको.
बेबी, मला ना खूप भूक लागली, मला काहीतरी खायला बनव ना. हा. बेबी, मला ना झाडू मारायला खूप कंटाळा आलाय, तू प्लीज झाडू मारशील का? अरे बेबी, किती वेळ झाला तू बसलायस? जा पटकन फ्रेश हो आणि आपल्याला जेवण वाढून घे, जा पटकन. अरे बेबी, बरं झालं तू आलास. माझे ना पाय खूप दुखतात, जरा माझे पाय दाबून दे ना. अरे अनिकेत, माझ्या पप्पांचा ना फोन आला होता, उद्या माझ्या भावाला मुलगी बघायला जायचंय.
मग मी काय करू?
अरे, पप्पा बोलत होते तुला पण सोबत घेऊन जायचंय. तुला कसं कळतं ना त्यातलं?
मला जर कळलं असतं तर मी चांगली बायको नसती केली.
बायको कशी नाची राणी, कशी गोरी राणी, कशी डोली राणी, देख तुनी बायको कशी नाची राणी.